नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रवीण देठे आपला NK techno चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आधुनिक काळामध्ये आपल्याला जी शेतीच्या गरजेच्या असणाऱ्या वस्तू नवक्रांती ॲग्रो पंढरपूर हे नेहमीच शेतकऱ्यांसाठी घेऊन येत असतं आणि त्याच्याविषयी माहिती शेतकऱ्यांना देतं, शिवाय ऑफर पण देतं. आणि तेच पाहून आपल्याकडे शेतकरी मित्र काय आपल्याकडे भर भरपूर लांबून येतात. आज त्यांचं आपण नाव जाणून घेणार आहे. आपलं नाव सांगा साहेब.
माझं बालासाहेब नरसू खांडेकर, <clears throat> मुक्काम कोलेवाडी, तालुका केज, जिल्हा बीड.
हां, आणि आपलंही नाव सांगा.
विठ्ठल हनुमंत कुरवडे, मुक्काम पोस्ट कोलेवाडी, तालुका केज, जिल्हा बीड.
बीडहून आलात.
बीड.
आता हे शेतकरी आपल्याकडून बीडहून आलेत, म्हणजे आपल्याकडे वस्तू नेण्यासाठी आलेत आणि त्यांनी जे काय यूट्यूबच्या, फेसबुकच्या, काही इन्स्टाच्या माध्यमातून व्हिडिओ आपले पाहिले असतील, तर तुम्हाला इथं आल्यानंतर काय वेगळं वाटलं? म्हणजे यूट्यूबला जे पाहिलं तेच भेटलं की वेगळं काय भेटलं इथं?
तेच तेच
तेच भेटलं. आणि त्याच मशिनरी आपण जे यूट्यूबला दाखवतो, बऱ्याच शेतकरी मित्रांना असं वाटतं की काही शक्य नाही एवढी मोठी ऑफर देणं किंवा काय अशा गोष्टी कमेंट येतात, मी कमेंट वाचतो, पाहतो. तर बऱ्याच शेतकरी मित्रांनी इथं येऊन पाहावं प्रत्यक्षरित्या आपण काय शेतकऱ्यांना देतो की न देतो हे पण पाहू. तुम्हाला भेटलं सगळं, म्हणजे दाखवल्याप्रमाणे भेटल्या वस्तू, फ्री असणाऱ्या वस्तू भेटल्या.
भेटले. भेटले.
तर मित्रांनो, एक असा अट्टास असतो आमचा सांगण्याचा की शेतकऱ्यांनी स्वतः इथं यावं, कारण कॉलवरती सगळ्या गोष्टी क्लिअर होऊ शकत नाही. तुम्ही कॉल केला होता का?
केलं.
केला होता, परंतु कॉलवरती काही सगळी व्यवस्थित माहिती भेटत नाही.
नाही.
तुम्हाला सविस्तर इथं आल्यानंतर सगळी माहिती भेटली व्यवस्थित, आल्यानंतर भेटली, हां, आणि त्यानंतर तुमचं समाधान झालं आणि मग तुम्ही वस्तू परचेस केली.
हो हो, भेटले.
आज त्यांनी पंच्याऐंशी हजाराची आपल्याकडून वस्तू खरेदी केलेली आहे. तर पंच्याऐंशी हजारामध्ये आपण त्यांना पाठीमागं शकअप्सर असणारा रोटावेटर दिलेला आहे. साधारणतः दहा एच पीचा हा रोटावेटर आहे, पॉवर weedar आहे आणि शिवाय सेल्फ स्टार्ट आहे. याच्यानंतर तुम्हाला फन पाळी, दोन कोळपी, तीन फन, एक फास आणि रेझर, शिवाय रोटावेटर बत्तीस ब्लेडचा आणि आयर्न व्हील, एवढं सगळं आपण त्यांना आज देत आहे. तर ह्या मशीनमध्ये हे डिझेलचं मशीन आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला भर भरपूर व्हरायटी आहे. पाच एच पीपासून सात, आठ, नऊ एच पी, दहा एच पी, तेरा एच पीपर्यंत आपल्याकडे मॉडेल आहेत. काही चार चाकी आहेत, काही ॲटोरन ब्लोअर आहेत, वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याकडे पाहायला भेटतीलच. पण त्यासाठी तुम्हाला नवक्रांती ॲग्रोला व्हिजिट द्यावे लागेल, पंढरपूरला यावं लागेल, आल्यानंतर सर्व माहिती देता येईल. कारण फोनवरती सगळ्या गोष्टी क्लिअर करू शकत नाही. बऱ्याच मित्रांचा फोनवरती लावला फोन केला की आपलं सगळी माहिती भेटावी अशी इच्छा असते, परंतु ह्या सगळ्या गोष्टी शक्य नाहीत. आता त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशामध्ये आपण हे वस्तू चालवणार आहे.
आपण कापसामध्ये, सोयाबीन, हा हरभरा,
कापसामध्ये चालवणार आहे, सोयाबीन आणि कापूस आहे आपल्याकडे, हरभरा, सोयाबीन, कापूस.
ज्वारी,
पण मला सांगा की ह्याच्या पाठीमागं तुम्ही शेती करत होता, मग कशाने करत होता?
बैलानी.
बैलाने. आता बैल नाहीत का भेटत?
बैलानं
म्हणजे बैल भेटत नाहीत आणि हाय ते पण ते बिजी राहतात कायम, म्हणजे त्यांना चार चार पाच पाच दिवस असं टायमिंग भेटत नाही.
बेजर.
आणि आपल्याला तर गरजेनुसार, वेळेनुसार, ऑप्शननुसार आपल्याला काम करून घ्यायचं असतं, टायमावर भेटत नाही.
टायमावर बैल भेटत नाही, त्याच्यामुळं.
सगळ्याचा एकच विषय आहे, महाराष्ट्रभर असो नाही तर भारतभर असो, पूर्ण सगळीकडे एकच विषय आहे की मजूर भेटत नाही आणि मजूर भेटला तर व्यवस्थित काम करत नाही, केलं तरी पण ते पुढ आपण काय बोललो तर पुढच्या वेळेस येत नाही, अशी परिस्थिती आहे. तर ह्या परिस्थिती जरा तुम्हाला काम करायचं असेल तर भरपूर त्रास होतो. अशा टायमिंगला आपल्याला पॉवर weedar आणि आपण स्वतः काही काम, एक मशीन आहे ते दहा माणसाचं काम आरामात करू शकते आणि दोन बैलाचं तर काम करतेच आहे मशीन.
हो.
बऱ्याच गोष्टी आपण ह्याला काय आपल्या पद्धतीनं जुगाड करू शकतो. ह्या मशीनला एकवीस प्रकारचे अटॅचमेंट आपण चालवू शकतो. ह्याला पेरणी यंत्र चालवू शकतो, फनपाळी चालवू शकतो, रोटावेटर, रेझर. बरेच शेतकरी म्हणतील तुम्ही डेमो दाखवा, पण ज्या शेतकरी मित्रांना माहिती आहे त्याच्या आपण डेमो ऑलरेडी यूट्यूब लिस्टवरती टाकलेलं आहे. तुम्ही यूट्यूबला लिस्टवरती व्हिडिओ लिस्टमध्ये जाऊन आपण ह्याचे डेमो पाहू शकता. बरेच शेतकरी अर्धवट व्हिडिओ पाहतात, अर्धवट व्हिडिओ पाहू नका, पूर्ण व्हिडिओ पाहत चला. त्यामुळे होतं काय की तुम्हालाही पुरेपूर माहिती होते आणि परत कुठल्या गोष्टीची विचारायची गरज पडत नाही. तरी पण मी सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा मी प्रयत्न करतच असतो. हे मशीनला दोन फॉरवर्डला आणि एक रिव्हर्सला घेर आहे. हे सेंटर रोटरी चालणारं मशीन आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं हे ऊसात चालेल, पण ऊसासाठी बनवलेलं नाही मशीन. ऊसासाठी ही बॅक रोटरी चालतं आणि आपल्याला बाकीच्या कामासाठी सेंटर रोटरी चालतं. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? आणि व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर कृपया फॉरवर्ड करा आणि शेतकरी मित्रांना इतर स शेअर करा. आणि समजा तुम्हाला जर पंढरपूरला यायचंच असेल तर आपलं शुगर किंग कंपनी आहे, या कंपनीमध्ये तुम्ही आल्यानंतर तुम्हाला असंख्य आपल्याकडे व्हरायटी पाहायला भेटतील. आणि रविवारी आपली साप्ताहिक सुट्टी राहील. दादांचा आपण धन्यवाद देऊया. धन्यवाद दादा.